नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णूंच्या शापांची कथा, vishnula saap मिळाले होते याची कथा. श्रीरामाची कथा फक्त रावणाच्या वधापुरतीच नाही, तर त्यांच्या मानवी अवतारामागे अनेक शाप कारणीभूत आहेत. अनेक शाप भगवान विष्णूसोबत जोडले गेलेले आहेत. याच कारणामुळे त्यांना मानवी अवतारात जन्म घ्यावा लागला. या शापांची कथा आपण पाहणार आहोत. 1. सनतकुमारांचा शाप. 4 सनतकुमारांनी द्वारपाल जय विजय यांना 3 जन्म राक्षस होतील असा शाप दिला. त्या दोघांनी हिरण्यकशपू आणि हिरण्याक्ष, रावण आणि कुंभकर्ण, शिशुपाल आणि वक्रदंत या रूपांमध्ये जन्म घेतला. भगवान विष्णूंनी नरसिंह, श्रीराम आणि श्रीकृष्ण अवतार घेऊन या तिघांना मुक्ती दिली, त्यांचा वध केला. 2. देवर्षी नारदांचा शाप. भगवान विष्णूंना त्यांचेच भक्त नारदांनी शाप दिला. नारदांना त्यांच्या तपस्येवर गर्व झाला होता, त्यामुळे ते मोहित आणि वश झाले आणि एका कन्येच्या लग्नाला जाण्याची त्यांची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी संस्कृतमध्ये हरिमुखदेही श्रीहरी, संस्कृतमध्ये याचा अर्थ वानर पण होतो. भगवान विष्णूंनी त्यांना वानर बनवलं, त्यामुळे स्वयंवरात त्यांचा अपमान झाला आणि याच रागातून नारदांनी श्रीहरीला शाप दिला, एक दिवस तू सुद्धा माझ्यासारखा असहाय्य होशील आणि हेच रूप तुझी मदत करेल. 3. भृगु ऋषींचा शाप. सत्ययुगात देव आणि दानवांचं युद्ध झालं. दानव हरले आणि ऋषींच्या आश्रमात जाऊन लपले. ऋषींच्या पत्नीनं त्यांना आश्रय दिला आणि ती देवतांना विरोध करू लागली. खूप समजावून सुद्धा तिनं काही ऐकलं नाही आणि मग भगवान विष्णूंनी आपल्या चक्राने तिचा वध केला आणि हे बघून ऋषींनी शाप दिला, मी करतो आहे तसंच आयुष्य तुला मनुष्यरूपात सहन करावं लागेल. श्रीरामाच्या अवतारात भगवान विष्णूंनी हा वियोग सहन केला. 4. जलंधराची पत्नी वृंदाचा शाप. रुद्रांशातून जन्मलेला राक्षस म्हणजे जलंधर. तो देवांचा शत्रू होता. त्याची पत्नी वृंदा लहानपणापासूनच विष्णुभक्त होती. तिच्या पावित्र्यामुळे ती जलंधराची सुरक्षा कवच होती. तिच्यामुळं त्याला कोणी हरवू शकत नव्हतं. तेव्हा भगवान विष्णू त्याचं रूप घेऊन वृंदाच्या जवळ गेले आणि पती समजून ती वागत होती. त्यामुळे तिचं पावित्र्य नष्ट झालं आणि यामुळे जालंधराचा वध झाला. तो मारला गेला. यामुळं तिने दगड होण्याचा शाप दिला आणि म्हणाली, तुम्ही जे माझ्याबरोबर केलं तसंच रामजन्मात होईल. आणि सीतावर उठलेले प्रश्न या शापाचाच भाग आहेत.
या शापामुळं राम अवतारात रामाला हे सगळं भोगावं लागलं. या कारणामुळं त्यांना राम अवतार घ्यावा लागला. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.